नमस्कार, बोला.
साहेब, तुम्ही जे कृषी कल्याण तुमच्या ऑफिशियल चॅनलवरती जी माहिती पीक विम्यासंदर्भातील दिली, तर साहेब आता जे की सात आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राज्य शासन राज्य कृषी विभागाच्या माध्यमातून जे अपडेट घेण्यात आले पीक विम्यासंदर्भातील, तर पीक विम्यासंदर्भातील उर्वरित एक संपूर्ण असा आढावाच्या माध्यमातून म्हणजे आढावा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायचा आहे, तर त्याच्या रिलेटेड काही माहिती हवी होती.
बरं, खरीप हंगाम दोन हजार तेवीसचीच ना?
हां, खरीप हंगाम दोन हजार तेवीसचे आता लेटेस्टमध्ये जे अपडेट आलं नाही का, मी पण बघितलं राज्य शासनाच्या पोर्टलवरती.
हां हां तेच तेच हां सांगतो.
हो
आता खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यासाठी एकूण शेतकऱ्यांनी एक कोटी साठ लाख शेतकऱ्यांनी अर्ज केले होते आणि त्यांच्यापैकी एक कोटी दहा लाख त्रेपन्न हजार शेतकऱ्यांचे अर्ज नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत आणि त्या शेतकऱ्यांना सात हजार एकशे एकोणपन्नास कोटी रुपये रक्कम मंजूर करण्यात आलेली होती अगोदर.
हो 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 ना
त्यानंतर परत वाढ करून सात हजार दोनशे ऐंशी कोटी रुपये विमा कंपन्यांच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. आणि कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात देण्यात आली की आपल्या राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून माहिती देण्यात आली की हा सर्वात जास्त विक्रमी पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्यांच्यापैकी ती चार हजारच्या चार हजार कोटी रुपयेपेक्षा जवळपास वाटप झालेलं आहे आणि तीन हजार नव्वद कोटी रुपये वाटप अद्यापपर्यंत बाकी आहे.
हो ना
आता त्याचं मी तुम्हाला संपूर्ण जिल्हानिहाय विश्लेषण सांगणार आहे. त्याच्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमता पीक विमा येतो, उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा येतो, सरसकट पीक विमा सुद्धा येतो किंवा पोस्ट हार्वेस्टचा क्लेमचा जे काही पीक विमा आहे ती सुद्धा मी तुम्हाला काढणी पश्चात नुकसानीच्या ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला त्या शेतकऱ्यांचे पैसे संपूर्ण मी तुम्हाला अपडेट सांगणार आहे. याच्यामध्ये बघा, जर विमा कंपन्यांनी जर पीक विमा जर वाटप करायला जर विलंब केला तर विमा कंपन्यांना बारा टक्के व्याजासह हा पीक विमा वितरित करावा लागणार आहे, अशी माहिती देशाचे कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून लोकसभेमध्ये दिलेली आहे. तुम्हाला तर माहिती आहे. हॅलो,
सर, आणि त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे खास करून बऱ्याच काही शेतकरी?
हा तेच तर सांगतो.
हो
आता पहिला महत्वाचा मुद्दा पंचवीस टक्के अग्रिमचा मुद्दा, बरोबर. राज्यातील चौतीस जिल्ह्यापैकी ज्या ज्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली होती त्या सर्व जवळपास शेतकऱ्यां ज्या त्या जिल्ह्यांमध्ये जवळपास अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आली होती त्यानुसार जवळपास छप्पन लाख शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला होता आणि त्याच्यापैकी अद्यापर्यंत पंचावन्न चोवीस कोटी रुपयाचं वाटप बाकी.
हो हो
जर आता विमा कंपनीने जर ते चोवीस कोटी रुपये मंजूर असून जर वाटप केलेले नसतील, आता ते तर मंजूरच आहे, चोवीस कोटी रुपये बाकी आहेत जवळपास. आता ते चोवीस कोटी रुपये जर विमा कंपनीने जर वाटप करायला शेतकऱ्यांना विलंब लावला, वेळेवर जर नाही दिला, तर आता ते चोवीस कोटी रुपये बारा टक्के व्याजासह शेतकऱ्यांच्या आधार लिंक खात्यामध्ये थेट व्याजासह जाणार आहेत. आता हा झाला पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा, ज्यामध्ये अकोला जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना आहे, लातूर जिल्ह्यातील साठ महसूल मंडळांचा समावेश आहे, त्याच्यामध्ये आजू याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अधिसूचना काढण्यात आली होती बावन्न ते त्रेपन्न महसूल मंडळामध्ये.
हो
याचबरोबर धाराशिव जिल्ह्यामध्ये सर्वच्या सर्व महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना काढण्यात आली होती. म्हणजे संपूर्ण राज्यातील पंचवीस टक्के अग्रिमसाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत जर विमा कंपनीने पीक विमा दिलेला नसेल तर त्यांना आता विमा कंपनीने जर विलंब पैसे द्यायला लावला तर बारा टक्के व्याजासह त्यांना पीक विमा भेटणार. आता हा झाला पंचवीस टक्के अग्रिमचा. आता काढणी पश्चात क्लेमचे पैसे सांगतो.
हो हो. पंचवीस.
ज्या शेतकऱ्यांनी काढणी पश्चात पीक पिकाचा क्लेम केलेला होता, म्हणजे पोस्ट हार्वेस्टचा क्लेम केलेला होता, त्या शेतकऱ्यांना जवळपास दीड लाख शेतकरी पात्र आहेत राज्यातील त्याच्यासाठी, आणि त्या शेतकऱ्यांना एकशे सोळा कोटी रुपये पीक विमा मंजूर करण्यात आलेला होता आणि त्याच्यापैकी पासष्ट कोटी रुपयाचं वाटप यापूर्वी झालेलं आहे आणि पंचावन्न कोटी रुपयाचं वाटप बाकी आहे. आणि त्या जर पंचावन्न कोटी रुपयाला जर विलंब लावला त्यालाही पंचावन्न बारा टक्के व्याजासह विमा कंपनीला या काढणी पश्चात नुकसानासाठी जे काय दीड लाख शेतकरी पात्र झाले त्या शेतकऱ्यांना आता बारा टक्के व्याजासह पीक विमा मिळू शकतो जर विलंब लावला तर. अशी स्वतः मी सांगत नाही, ते कृषी मंत्री यांच्या माध्यमातून लोकसभेमध्ये त्यांनी माहिती दिलेली आहे. वाटल्यास शेतकरी बांधव हे व्हिडिओ पाहू शकता संसद लोकसभेचे, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही. ही मी माहिती तुम्हाला रिअलिटीमध्ये जी काही खरी आहे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि आता जो काही पुढचा मुद्दा सरसकट पीक विमा. आता सरसकट पीक विमा म्हणजे भरपूर शेतकरी आता कन्फ्यूज होतात, तर आता त्याचं मी तुम्हाला क्लिअरिफिकेशन क्लिअर करणार आहे त्याच्यामध्ये.
हो हो.
आता चौतीस जिल्ह्यातील, राज्यामध्ये चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा भरलेला होता आणि आता चौतीस जिल्ह्याचा जर विचार केला तर चौतीस जिल्ह्यातील जवळपास बत्तीस लाख ते तेहतीस लाख शेतकरी सरसकट पीक विम्यासाठी पात्र आहेत. म्हणजे आता सरसकट पीक विमा म्हणजे आता त्याच्यामध्ये हिंगोली आला किंवा नांदेड आला, त्याच्यातील सगळे जिल्हे सगळे शेतकरी त्या जिल्ह्यातले सरसकट असू शकत नाहीत, पण राज्यातील चौतीस जिल्ह्यातील फक्त तेहतीस ते चौतीस लाख असे शेतकरी आहेत.
हो हो.
म्हणजे मग आता एखाद्या जिल्ह्यातील पन्नास हजार शेतकरी पात्र होऊ शकतात सरसकटसाठी, मग एखाद्या जिल्ह्यातील दोन लाख होऊ शकतात, तीन लाख होऊ शकतात, म्हणजे सर्व सर्व राज्यातील बत्तीस ते तेहतीस लाख शेतकरी आणि त्या शेतकऱ्यांना तीन हजार कोटी रुपयेपेक्षा जास्त सरसकट पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्याचं संपूर्ण वाटप बाकी आहे.
हो हो. साहेब, त्यांच्याकरता म्हणजे आता हे जो पीक विमा राज्य शासनाच्या माध्यमातून काही म्हणजे विक्रमी असो किंवा पंचवीस टक्के किंवा पंच्याहत्तर टक्के असो, याच्या संदर्भात म्हणजे रक्कम किती वितरित झालेली आहे साहेब, एकंदरीत आढावा त्याचा म्हणजे थोडक्यात?
आणि ते हा हा ते त्या त्याच मुद्द्यावर येत होतो मी, तुम्हाला तेच सांगत होतो. आता सरसकट पीक विम्याविषयी बोलत होतो आपण. सरसकट पीक विम्याचा जर विचार केला तर तीन हजार कोटी रुपये वाटप बाकी आहेत. ते ते जर नाही दिले विमा कंपनीने तर ते व्याजासह द्यावं लागतील विमा कंपनीला शेतकऱ्याच्या डायरेक्ट खात्यामध्ये, बरोबर, संपूर्ण पैसे जे काही राहिले ते.
हो हो.
आणि आता आता झाला विषय संपूर्ण सरसकट संपूर्ण खरीप हंगाम दोन हजार तेवीसची आकडेवारी.
हो.
आता ते तुम्हाला सरसकट झालं पंचवीस टक्के तुम्ही तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला आता देणार आहे. तर त्याच्यासाठी एक कोटी साठ लाख शेतकऱ्यांनी अर्ज केले होते, त्यापैकी जवळपास एक कोटी साठ लाख शेतकऱ्यांपैकी एक कोटी दहा लाख त्रेपन्न हजार शेतकऱ्यांचे अर्ज मंजूर आहेत, म्हणजे त्यांना पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि त्याच्यापैकी एकूण सात हजार दोनशे ऐंशी कोटी रुपये रक्कम एक कोटी दहा लाख त्रेपन्न हजार शेतकऱ्यांना मंजूर झालेली आहे. त्याच्यापैकी जवळपास चार हजार कोटी रुपयापेक्षा जास्त चार हजार कोटी रुपये वाटप झालेलं आहे आणि तीन हजार नव्वद ते तीन हजार पंच्याण्णव कोटी रुपये वाटप अद्यापर्यंत बाकी आहे. आता ही संपूर्ण खरीप हंगाम दोन हजार तेवीसची परिस्थिती आकडेवारी.
हो.
आणि आता याच्यामध्ये आता जर विमा कंपनी ज्याच्यामध्ये युनायटेड इंडिया आहे, H D F C Ergo आहे, याचबरोबर युनिव्हर्सल सोम्पिया आहे सोम्पिओ आहे, याचबरोबर S B I life general insurance आहे, याचबरोबर तुम्ही जर मराठवाड्यातल्या आता हा दुसरा एक मुद्दा महत्त्वाचा राहिला, मराठवाड्यातील ज्या शेतकऱ्यांचे अर्ज मराठवाड्यामध्ये बघा आठला आठ जिल्हे, त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, धाराशिव म्हणजेच उस्मानाबाद आणि याचबरोबर नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर किंवा मराठवाड्यातले संपूर्ण जिल्हे जे काय माझ्या नाव घेणं राहिलेलं असेल तर मराठवाड्यातले सर्व सर्व जिल्हे आपण धरू शकता. तर एक मराठवाड्यातील भरपूर शेतकऱ्यांचे क्लेम अपात्र केले होते, परंतु अखेर कृषी विभागाच्या पाठपुराव्यामुळे विमा कंपनीने ते पुन्हा अर्ज पात्र केलेले आहेत आणि एकूण महाराष्ट्र राज्यातील चौतीस जिल्ह्यातील एकोणीस लाख पंच्याऐंशी हजार शेतकऱ्यांचे क्लेम अपात्र केलेले पुन्हा विमा कंपनीने पात्र केलेले आहेत आणि त्यांना एक हजार चारशे कोटी रुपयेपेक्षा जास्त विमा मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्याच्यापैकी जवळपास अकराशे कोटी रुपये वाटप झालेलं आहे आणि तीनशे पंच्याऐंशी कोटी रुपये वाटप बाकी आहे आणि ते सुद्धा लवकरच होणार आहे. आणि जर विमा कंपनी लवकर नाही दिलं तर आता या व्याजासह विमा कंपनीला द्यावं लागेल. केंद्रीय कृषी मंत्र्यांनी ही माहिती दिलेली आहे. आता पुढे काय होईल ते माहित नाही, परंतु सध्याची जे काही परिस्थिती आहे किंवा आठ सात आठ ऑगस्टला जे काही लोकसभेमध्ये जे काही खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या प्रश्न उत्तराला प्रश्नाला उत्तर देत केंद्रीय कृषी मंत्री जे बोलत होते ते मी तुम्हाला स्पष्टपणे या व्हिडिओ या कॉल रेकॉर्डिंगच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून काही प्रश्न तुमचे असतील तर सांगा.
ओके, धन्यवाद धन्यवाद साहेब खूप खूप.
ओके, हां.